तुम्हाला आठवतं का शेवटचं पत्र कोणी लिहिलं होतं? एका बापानं तुरुंगातून लिहिलं, पण त्यात अश्रू नव्हते, होते शब्दांचे हिरे. पंडित नेहरूंनी आपल्या इंदिराला सांगितलं, पृथ्वी गोल आहे पण माणसाचं हृदय विशाल असावं. त्या पत्रात निसर्ग होता, इतिहास होता आणि होती त्या काळाच्या भारताची आत्मा. मराठीत प्रणव सखदेव यांच्या अनुवादातून हे प्रत्येक शब्द नव्याने जिवंत होतात. प्रत्येक पत्र वाचताना वाटतं जणू माझ्या बाबांनी मला शिकवलंय. मोठं होणं म्हणजे फक्त वय वाढणं नाही, तर विचार वाढवणं आहे. म्हणूनच प्रिय इंदिरा हे पुस्तक नक्की वाचा, कारण यात आहे त्या काळाचा सर्वात सुंदर संवाद, बाप आणि लेक यांच्यातला. हे पुस्तक मागवण्यासाठी आजच ऑर्डर करा. त्यासाठी आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर आलेला आहे, तो नक्की पहा आणि आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.